नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गावापर्यंत पोहोचलो, कुठल्या कुठल्या गावात गेलो, कुठल्या सरपंचांना भेटलो, कुठल्या सरपंचाच्या माध्यमातून आपण तिथल्या समस्या जाणून घेतल्या, कुठल्या गावात किती टँकर याची जाणीव करून घेतली का, कुठल्या गावाला टँकर चालू पाहिजे किंवा पाण्याची गरज आहे किंवा तुम्हाला ते टँकर मिळाला नाही म्हणून याची परिस्थिती कुठे जाणून घेतली का? कुठेही जाणून घ्यायचं नाही. एका बाजूला उठायचं, पेपर घ्यायचा, मीडिया समोर काहीतरी बडबडायचं बाष्पळ आणि निघून जायचं. त्यापेक्षा मला वाटतं की मग जायचं त्या तिकडे दौरा करायचा, त्या दौऱ्यात जायचं, पाहणी करायची, पाहणी बघून सांगायचं, मग सांगायचं की आता मोदी साहेब याचं उद्घाटन करणार आहेत, एकदम परफेक्ट काम चालू आहे आणि याच्यावर कुणीही राजकारण करू नये. राजकारण कुणी केलं? तुमच्यातल्याच नेते मंडळींनी सर्वपक्षीय आंदोलन बोलवलं, पण त्या सर्वपक्षीय आंदोलनाला आमचेही तालुका अध्यक्ष गेले होते. पाठीमागच्या वेळेला तिथं एक एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण त्याला आम्हीही गेलो होतो. पण ज्या पद्धतीने चालू आहे, तुमच्यातनच ताळमेळ नाही. एक जण उठतोय, म्हणतोय की मोदी साहेबांच्या माध्यमातून त्याचं उद्घाटन होणार आहे, विस्तारितचं काम चालू होणार आहे, कोणी पाण्याचं राजकारण करू नये. तोच व्यक्ती दुसऱ्या दिवशी उपोषणाला जातोय, लोकांच्या माझ्या आमदार आणि आजी आमदारावर टीका करतोय. अरे कमीत कमी तुम्ही तुमच्यातल्या पार्टीतल्या माझ्या आजी आमदारावर काम करते म्हणून टीका होणार हे मान्य आहे, पण कमीत कमी ज्या माझ्या आमदारानं आपणाला सर्वोच्च सभागृहात या जिल्हा परिषदच्या बसवलं, एक चांगलं स्थान दिलं, त्यांच्यावर तर बोलायचं कमी करा. मग हे कुठं आपल्या पक्षात तर थांबलं नाही. उठायचं, विक्रम सावंतांनी असं केलं, विक्रम सावंतांनी तसं केलं, विक्रम सावंत असं म्हणले, विक्रम सावंत काय म्हणले, ह्या गोष्टी अजूनही आपण जाणून घेतल्या पाहिजेत. जो आता तर विस्तारितचं टेंडर निघलंय म्हणजे काय दुसऱ्या दिवशी आमच्या दारात पाणी पोहोचणार नाही, त्याला कमीत कमी 3-4 वर्षाचा कालावधी जाणार आहे. आजच्या तारखेला, आजच्या घडीला जत तालुक्यामध्ये एवढा भयानक दुष्काळ पडलाय, दुष्काळावर कोणीही बोलायला तयार नाही. कारण का, पश्चिम भागापर्यंत पाणी पोहोचलंय, निम्मा भाग शांत झालाय, त्यामुळे पूर्व भागातील एवढी जनता इथपर्यंत पोहोचू शकत नाही, त्याच्यामुळे याच्यावर कोण आवाज करत नाही. फक्त पाण्याचं राजकारण करण्यापेक्षा एवढी भयावह दुष्काळ पडलाय, आपण दुष्काळावर बोलूया, दुष्काळावर चर्चा करूया. आपलं सरकार आहे तिथं, त्या सरकारच्या माध्यमातून आपण दुष्काळाच्या सवलती आपल्या तालुक्यात कशा लागू होतील, जनावरांना किंवा लहान जनावर आहेत, मेंढी शेळी ह्या जनावर आहेत, ह्या आज त्या प्रांतांना भेटलो, तहसीलदारांना भेटलो, एका एका गावामध्ये जिथं टँकर चालू आहे तिथं पाण्याच्या खेपा व्यवस्थित होत नाहीत. त्या पाण्याच्या व्यवस्थित खेपा झाल्या पाहिजेत किंवा त्याला टँकर वाढवून दिलं पाहिजे. त्यातल्या जनावराला किंवा आता बारकी जनावर आहेत त्या जनावरांचा पाण्याचा प्रश्न या बाबतीत आपण कधी चर्चा केली का? या बाबतीत आपण कधी प्रेसमध्ये बोललात का? या बाबतीत आपण कधी प्रेस बोलवली का? फक्त प्रेस बोलवायची, आम्ही हे केलंय, आमच्यामुळे ते झालंय, आमदार विक्रम सावंतांनी ते केलंच नाही, आमदार विक्रम सावंत त्यांना ते जमलंच नाही. आमदार विक्रम सावंतांनी काय केलंय म्हणण्यापेक्षा आपल्याला काय करता येतंय त्याच्याकडे बघा. आमदार ते काय त्यांच्यापर्यंत ते करणार आहेत. ज्या जनतेने जत तालुक्यातल्या एवढ्या पूर्ण तालुक्यातल्या जनतेने त्यांच्यावर 35-40 हजार मतदान देऊन त्यांच्यावर विश्वास ठेवलाय, ते त्या पद्धतीने काम करत आहेत. पण तुम्हाला जिथं लाथाडलं गेलंय, तुम्ही साधं उमेदवारी अर्ज भरू शकत नाही, अशा लोकांनी आमदारावर म्हणजे चर्चा करणं हे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. त्यामुळं अशा काही काय बावळट लोकांनी कुठल्याही पद्धतीची अशी भाषा न करता आपण तालुक्यातलं एक म्हणजे जबाबदार नेते मंडळी आहोत. आपल्याला लोकांनी आतापर्यंत स्थान दिलंय, लोकांनी आपल्याकडे ह्या जत शहरानं सुद्धा आपल्याकडे एक वेगळ्या नजरेनं पाहिलंय. काय जत शहराची अवस्था आहे, मी जत शहरासाठी हे केलं ते करणार, जत जत शहर माझ्या वाट्यात, जत माझं, जत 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 दत्तक घेणारी मंडळी कुठे आहे? काय शहराची अवस्था आहे आज? ठीक आहे, आता एक 5 वर्ष झाली सत्ता आहे, पण गेले कित्येक वर्ष आपल्या हातात सत्ता आहे. काय जत शहराचा विकास आहे? गल्लीबोळात आपण गेलात का? गल्लीबोळातल्या तिथं परिस्थिती जाणून घेतल्या का? कुठं तर दोन कार्यकर्ते घ्यायचे, त्या चौकात बसायचं, ह्या चौकात बसायचं, मोठं अरे मोठं बोल, तुमच्यापेक्षा जास्त मोठं आम्हाला बोलता येतं. मोठं बोलल्यानंतर जनतेचे प्रश्न सुटणार नाही. त्याच्यापेक्षा जनतेला मोठं बोलण्यापेक्षा जनतेचे प्रश्न कसे सुटतील याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष देऊया आणि हे राजकारण बंद करूया. अन्यथा मग तुमची ज्या काय म्हणतात की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी, ज्यांची घरं काचीच असतात त्यांनी दुसऱ्या घरावर दगड मारायला नसतात. ते आमदार असं केलं, आमदार तसं केलं, आमदारची ईडी चौकशी, आमदारची ईडी चौकशी लागल्या का कदमांची चौकशी लागल्या? तुम्ही तर नाही तिथं बघायला गेला, आपलं बघा. त्यामुळं मलाही माहिती आहे की मी लहान थोडी मोठा घास घेतोय, पण आपण थोडं कुठं याचं गांभीर्य घेतलं पाहिजे. हेच मला एवढं या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे. आता तर या नेते मंडळींनी जाणकार, जुने जाणकार नेते मंडळी त्या तालुक्याचा विकास झाला पाहिजे जर वाटत असेल तर दुष्काळावर बोलूया. आजची परिस्थिती दुष्काळाची, त्या दुष्काळी परिस्थितीवर बोलूया. कुठल्या तर नेत्यावर टीका करण्यापेक्षा, कुठल्या तर त्यानं हे केलं म्हणण्यापेक्षा आज ग्रामीण भागातल्या जत तालुक्यातल्या खालच्या पूर्व भागातल्या बऱ्याचशा गावामध्ये टँकरांचे टँकर मिळत नाहीत, त्याच्यावर चर्चा करूया. तिथं तर काय कोण काँग्रेसचा, कोण भाजपचा, कोण राष्ट्रवादीचा असा त्याच्या माथ्यावर त्याच्या शेतकऱ्याचा शिक्का लागला नाही. शेतकऱ्याच्या जमिनीचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न राहू द्या, प्यायला पाण्याची मुश्किल झाली, जनावरांचे हाल व्हायला लागले, ह्याच्यावर आपण चर्चा करूया. आणि ह्यांच्यावर चर्चा करायची असेल तर मग आपण कुठं प्रेस घेऊया, कुठल्या माध्यमातून एकत्र घेऊया किंवा चर्चा काय असेल तुमच्यात काय अशा बाबतीतली धमक असेल तर तुम्ही समोर मीडिया समोर मांडा. पण मीच आणलंय, मीच केलंय, कोणी किती आणलंय, कोण काय करतंय हे चांगलं माहिती आहे. खास करून आम्हाला ह्याच्या माध्यमातून सांगतो, जे चांगलं आहे ते चांगलं आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं खास करून आम्ही आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो.
कारण जे न होणारं काम सुद्धा त्यांनी जत सारख्या भागामध्ये ज्यावेळेला पाठीमागच्या वेळेला कर्नाटक सरकारनं ज्यावेळेला आम्ही जतला घेतो आमच्याकडे म्हणतात, ते दंगा झाला जत तालुक्यामध्ये, पूर्व भागातल्या लोक गावांनी दंगा केला आणि हा दंगा झाल्यानंतर ह्या सरकारला जाग येऊन एकनाथ शिंदे साहेबांनी पाठीमागच्या वेळेला 900 कोटी आणि बाकीचं उर्वरित आता टेंडर काढलंय. त्यांचं अभिनंदनच आहे, ज्यांनी काम केलंय त्यांचं अभिनंदनच आहे. त्या माध्यमातून मग खासदार साहेबांनी मदत केली असेल, आमदार साहेबांनी केली असेल, पालकमंत्र्यांनी केली असेल, त्या विभागाचे मंत्री त्यांनी केली असेल, पण जे झालंय त्याला आम्ही झालं म्हणणारी, ज्यांनी केलं त्याला आम्ही केले म्हणणारी माणसं आहोत. पण उठठेव कुठे तर टीका करण्यापेक्षा आपण समोर येऊया, नसेल तर तुमच्या प्रत्येक टीकेला उत्तर देण्याची आमच्यामध्ये सुद्धा क्षमता आहे.